आपल्या लोकांची एक भन्नाट सवय आहे, थकलोय, डोकं फिरतंय, हातपाय सुन्न होतात, तर पहिला सल्ला काय, तर चहा घे, ताक घे, झोप घे. हे सगळे घेतलंस तरीही शरीरात जर व्हिटॅमिन बी ट्वेल्व नसेल तर काय करणार? बघ, अशी समजून करून घे, गाडीमध्ये पेट्रोल नाही पण तू म्हणतोस चल एसी सुरू कर, हॉर्न वाजव, गाणी लाव, गाडी हलेल का? तसंच शरीरात जर बी ट्वेल्व कमी असेल तर कितीही खाल्लं, झोपलास तरी एनर्जी येणार नाही. सोप्या भाषेत सांगतो, व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे तुझ्या नसा नीट काम करायला, रक्त नीट ऑक्सिजन पोहोचवायला आणि मेंदू शार्प ठेवायला लागतो. कमी झालं की थकवा, मूड स्विंग आणि स्मृती कमी होणे, अगदी हातपाय झिंझिण्या सुद्धा येतात. म्हणून फक्त चहा, ताक, झोप या उपायांवर अवलंबून राहू नकोस. चेक करून घे बी ट्वेल्व. कारण काय, जर पोट भरलेलं असेल, शरीराला सगळं मिळालं, ही मानसिकता जर बिघडली नाही तर थकल्यासारखं जीवन जगतच राहशील. व्हिटॅमिन बी ट्वेल्व नेमकं कशा कशात आहे हे जाणून घ्यायसाठी कमेंट करा B twelve. Thanks for watching, follow for more.